उभं कसला चिंबोरा बाबा बाबा.
दणक्या.
हे यो होता कुठं?
यो बघ कसला बिग.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज पण आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, म्हणजे खारे चिंबोऱ्यांना. खास करून पित्रांसाठी आपल्याला चिंबोरी पाहिजे, त्याचसाठी आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना. तर लोकेशन तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल बघा, सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकाला बॅकग्राऊंड बघून समजलाच असेल कुठं आलो. तर चला, जी काही चिंबोरी भेटतील ना ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर चला, जास्त वेळ घे नाही, कारण आपण डायरेक्ट घरशीत पगोल्या बांधून आणलेल्या आहे. तर चला सुरुवात करते पहिल्या पगोल्या टाकायला. आज आपण पगोल्या घरशीत बांधून आणल्या, हे बघा, सगळ्या टाकून घेते आता, कारण वेल जास्त झाला. आज पगोल्या फक्त 11 आहेत. तर मित्रांनो, आता राहिली ती शेवटची पगोली, ती शेवटची पगोली टाकून घेते. आता इथं एक आठवण म्हणून, कारण आपला लास्टचा टोक यो आहे, त्याच्यामुळे समजासाठी इथं फरका म्हणजे आता वाटेल काय शेवटची पगोली आपली इथं आहे. तर चला आता 10-15 मिनिटांना आपण येऊ पगोल्या उपटाला, मग बघा आपल्याला चिंबोरी कशी भेटतात. फक्त एक 2 ते 3च उकटण्या करू, जास्त नाही. चला तर बघा मित्रांनो, कधी गवतांशी आम्ही चिंबोऱ्यांना आलो, कारण चिंबोरी आम्हाला कोणासाठी पाहिजे तर पित्रांसाठी.
पित्रांसाठी.
पित्रांसाठी ती लागतानाच चिंबोरी माहिती आहे ना तुम्हाला. चिंबोरा म्हणजे पित्रांसाठी एक यो असतंय, काय त्याला बोलतात,
तो ठेवायला लागतं त्यांना ताटात.
ठेवाला नैवेद्य जसा असतंय ना तसा सारखा चिंबोरा लागतंय प्रत्येकाला, कारण काव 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 चिंबोरा खाव हा शब्द वापरला जातोय ना, तर चिंबोरा लागतंय.
नैवेद्य हा तसं.
आपल्याबरोबर बघा ऋषी आलेला आहे.
बघा नेचर बघा, एकदम हिरवागार शेती, भात शेती आणि ही झोपडी आहे. ते झोपडी खाली आम्ही आराम करणार आहोत 10-15 मिनटं. तर ऋषी, कसा वाटतंय आपल्याला इथं भात शेतीवर असा आराम करायला?
भारी.
भारी वाटतंय ना?
शेतावर कधी पण भारी.
शेतावर कधी पण भारीच वाटतंय. तर आम्ही मस्तपैकी या झोपडीन बसणार आहोत. का तर चिंबोऱ्यांना आम्ही पगोल्या टाकलेल्या, त्या 10-15 मिनटं टाईम लागेल उपटाला, म्हणून इथं आसरा म्हणून ही बघा झोपडी. पाऊस बिऊस आला तर नो टेन्शन, कारण आम्ही ना आणलेली छत्री. झोपडी मस्तपैकी आहे कोणची शेतकऱ्याची. चला इथं आराम करतो मस्तपैकी, मग 10-15 मिनिटांनी जाऊ त्या पगोल्या उपटाला. मित्रांनो, आता सुरुवात करते पगोल्या उपटाला आणि पहिलीच पगोली आपली आहे. त्याच्यात मला वाटतंय का चिंबोरा हाय नक्कीच. बघा उबाक
आता वासा दाखव.
बोललो ना, चिंबोरा हाय, आपल्याला 100% गॅरंटी होती. अंदाज आपला परफेक्ट ठरलेला आहे. बघा घे. बघ बघ कसला बिग, मस्त आलाय मस्त. बघ बघ मस्त आहे मस्त. कसा आहे काम 25. बघ कसला बिग, मस्त आलाय मस्त. बघ. तर मित्रांनो, पहिलीच केली उकटणी, 7 गवली. इकडे बघा कसली पाला टाकलाय, कारण झंगाट करताना ती अजून पाला टाकते. 7 गवली मस्तपैकी, पहिलीच उकटणी. आता दुसरी न एक तिसरी, दोन उकटणी करतो, नाहीतर एकच करू अजून फक्त, मग जाऊ घरा. पित्रांचा काम 25. तर पहिली उकटणी केली न लागला पाऊस. बरी झोपडी आहे इथं आश्रयासाठी, म्हणून इथं आम्ही थोडा अजून 10-15 मिनटं बसतो, मग दुसरी उकटणी, तिसरी, अशाच आम्ही दोन उकटण्या करू न मग जाऊ घरचा रस्ता. बघा किती चिंबोरी भेटतात. पहिलेच उकटणी बघली असाल, 7 गवलीन 7, हम साथ साथ हे. आता कधी होता काही सांगू शकत नाही. चला, पित्रांचा काम 25 करायचं आहे आपल्याला, बरोबर नाही? ऋषी बोलला हां.
यो बघ कसला चिंबोरा, बाबा बाबा.
दणक्या.
हे यो होता कुठं? इकडं बघा. बाबा बाबा, किंग किंग. ऋषी परला बघ.
परला. टाक टाक तिथंच.
यो बघ. आला बघ. या बघा खारीन येतून पण या बघ काचा बघा कशा असतात. या बाटल्या टाकताना हे बघ याची रुपली आता जस्ट दाखव. ही बघ, ही बघ रक्त आला बघा, हे बघा. म्हणून थोडा काळजीपूर्वक खाडीन येताना या असा चिंबोरी पाहिजे ना तर काचा बिचा रुपतान, कारण लोका या बघा बाटल्या इथं टाकतान त्या फुटतान, मग त्याच्या काचा रुपतान आणि त्याच्यात नाही आमचे पायान चप्पल नाही काय, म्हणून खाडीन उतरताना थोडा काळजी घ्यावी लागते. बघा तुम्हीच बघा आता ऋषीचे काच रुपली. आला बघ.
गेला गेला गेला, धर, धर, धर. गेला असता आता.
यो बघा कसला मोठा होता.
आत्ता गेला असता.
कसा जाईल आपण सोडू काय. पहिले उकटणीन 7, आताचे उकटणीन 6 भेटली. मस्तपैकी पीस भेटलं. टोटल झाली 13 बघा. आणि अख्खी बघा ही किती भरली, 13 न सगळा घेरा. आता शेवटची उकडणी करू, मग आपण जाऊ घरा. चला बघत राहा व्हिडिओ, व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. आम्हाला आनंद चिंबोऱ्यांचा झालेला आहे. तर आपली आता शेवटची उकडणी आहे. आता पगोल्या उकटत उकटत डायरेक्ट घरात जाऊ. जी भेटते ती बघायला भेटतील तुम्हाला. काय नाही बघा, जाता जाता येत चालली. आला.
बघ. तर मित्रांनो, आपल्या 10 पगोल्या काढून झाल्या. शेवटची एक राहिली. शेवट गोर होतंय काय करू तो बघाच. गोर झाला गोर. इकडे बघा, शेवटची होती. इकडे बघा, 10 पगोल्या बघा, या बघा 10 पगोल्या आपल्या नाही 11वी. सुरुवात पण भारी झाली आणि एंड पण भारी झाला. चला, शेवटची उकटणी म्हणजे तिसरी उकटणी, त्याच्यामध्ये आपल्याला 4 चिंबोरी भेटली. आता आपला घरचा रस्ता पगोल्या तिकडं सोडून घेईन, बांधून घेते तिथं आपल्याला साफ करायला लागते. टोटल आपल्याला चिंबोरी किती भेटली? 13 आणि 4 17, 17 चिंबोरी भेटली आपल्याला. आता ही घरी गेलो ना खरे बघा टपांना तर बालदीत टाकेन, मग बघा 17 चिंबोरी कसली भेटली ती. आता याच्यात पाला आहे म्हणून समजून नाही बघा. चला आता डायरेक्ट घरा. तर बघा फायनली कधी चिंबोरी भेटली. ही बघा, इकडे बघा, ही बघा कधी चिंबोरी सगळी बसली ना आतमध्ये. ही बघा 17 आहेत, 17. काम 25, काम 25. कशी वाटली व्हिडिओ? आवडली ना? आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करा. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.